आले तू सांग.
काय सांगू?
ते बाबांना सॉक्स घेतले मला.
ओमला घेतले सॉक्स?
हा.
कोणासाठी?
माझ्यासाठी.
ओमसाठी घेतले वय?
हा.
अच्छा, ओमला सॉक्स घेतलेले आहेत. त्याच्यावर कसले कसले चित्र आहे रे बेटा? ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे, तर त्यामुळे आपण उन्हाळी वाळवणाचे पदार्थ बनवणार आहोत. तर सर्वात प्रथम आज आपण वेफर्स बनवणार आहोत. तर वेफर्स एकदम पांढरे शुभ्र येण्यासाठी आपण काय केलं पाहिजे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडं पहा, ओमचं नुसतं मध्ये मध्ये चालू आहे, माझं हे पहा, माझं ते पहा, मला हे घेतलं.
ते फॅनचं आहे.
आणि आता गरमी सुरू झालेली आहे, त्यामुळं मग जर एखाद दिवशी जर लाईट गेली तर ह्या फॅनने आपण हवा घेऊ शकतो. त्यामुळं तो दाखवतोय आम्हाला की फॅन आणलेला आहे.
हे बघ.
हां, छान छान छान, गरम झाले अशी हवा घ्यायची. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने वेफर्स कसे बनवायचे आणि पांढरे शुभ्र वेफर्स बनवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे ते आपण आता पाहूया.
हे बघ.
तुम्हाला तुझी टीचर डाटते का रे?
नाही.
नाही डाटत? प्यार करती?
नाही.
प्यार भी करत नाही?
नाही, ते नुसतं डाटत नाही.
डाटत नाही. आणि होमवर्क केल्याच नंतर तुम्हाला टीचर हातावर काय लिहून देते रे? स्टार देते ना? तर आपल्या सकाळचे रेग्युलर जे कामं असतात ते पूर्णपणे आपण करून घेतलेले आहेत. आणि आपली सकाळची इतकी धावपळ असणार आहे, कारण की सकाळ सकाळच आपल्याला हे बनवायचं असतं, परंतु आपल्याला गॅलरीमध्ये पण जागा नाही जास्त, त्यामुळं आपण फॅनच्या हवेला सुकायला ठेवणार आहोत. तर आपण आता सर्व तयारी करून घेतलेली आहे, तर तुम्हाला आता दाखवते. तर आपल्याला chips बनवायचे आहेत, त्यासाठी आपण स्वच्छ पाण्याने 2-3 वेळेस हे बटाटे धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण 1 घंटा पाण्यामध्ये भिजून दिले म्हणजे पूर्णपणे याची माती निघली जाईल. तर आपण आता कॉटनच्या कपड्यावर सुकायला ठेवूया. तर सुकायला यासाठी ठेवायचे आहेत की आपण जेव्हा याचे साल हातावर आपण छिलिताना हातावर येऊ नये त्यासाठी. मग तर आपण chips बनवण्यासाठी फक्त मोठमोठालेच बटाटे घेतलेले आहेत.
तर आपल्याला हे सारे बटाट्याचे एकदम सालं काढून घ्यायचे आहेत. थोडंसं आपण आता सुकून देऊया आणि मग त्यानंतर तर बटाटे आता चांगले सुकलेले आहेत आणि आपण आता या बटाट्याचे सालं काढून घेऊया. पूर्ण सालं व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. तर सालं काढण्याचे कारण असे की वेफर्स आपले पांढरे शुभ्र आले पाहिजे, त्यासाठी चांगले जिथं थोडंफार असं होल बिल काही दिसत असेल तर ते पूर्णपणे इथलं काढून घ्यायचं. म्हणजे त्याच्यात काय होतं, बिलकुलही माती असली नाही पाहिजे, त्यासाठी असं काढून घ्यायचं. बटाट्याचे पूर्ण सालं काढून झालेले आहेत. त्यानंतर आपण काय करायचं, फ्रेश पाण्यामध्ये ठेवायचं. तर आपण आता अशाच पद्धतीने सारे बटाट्याचे आपण आता सालं काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण आता साऱ्या बटाट्याचे सालं काढून घेतलेले आहेत. नाही, अशाच पद्धतीने आपण आता बटाट्याचे साले काढून घेतलेले आहेत. तर आपण आता लगेच पाण्यामध्ये टाकायचं. पाण्यामध्ये टाकण्याचं कारण असं की आपले बटाटे हे लाल होऊ नये, त्यासाठी पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. तर मी वेफर्स बनायला घेतले, तर वैष्णवी बोलली की आई मी पण मदत करते वेफर्स बनवण्यासाठी. तर बघा आता ती आईला मदत करीत आहे, सालं काढून घेते ती आणि मग नंतर वेफर्स बनवूया आपण. जमतंय काय ग? हळूहळू काढूया, हाताला लागायचं मग. तर आपण आता भांड्यामध्ये आपण आता फ्रेश पाणी घेतलेलं आहे. तर या पाण्यामध्ये आपण आता ही तुरटी टाकूया. म्हणजे यामुळं काय होतं की आपले chips किंवा वेफर्स एकदम पांढरे शुभ्र येतात. आणि असं हलवून घ्यायचं, म्हणजे सगळी तुरटी आपली पाण्यामध्ये विरघळली पाहिजे. बघा पाणी थोडंसं चेंज झालेलं आहे तुरटीमुळं. तर आपण आता किसणी घेतलेली आहे. या किसणीवरती आपण एकदम प्लेन असे आपल्याला वेफर्स इथं बनवू शकतो आपण, आणि जर आपल्याला डिझाईनचे वेफर्स बनवायचे असेल तर इथं बनवू शकतो आपण. चला मग आपण आता वेफर्स बनवूया आपल्या आवडीनुसार डिझाईनचे किंवा बिना डिझाईनचे. तर आपण आता सर्वात आधी डिझाईनचे बनवून घेऊया. माझ्या मुलींना डिझाईनचे खूप आवडतात, त्यामुळे तर सावध रीतीने chips पाडायचे आहेत, कारण किसणी हाताला लागण्याची शक्यता असते, आपला हात ओला होतो त्यामुळं. तर अशा पद्धतीने आपण आता chips डिझाईनचे बनवायचे. तर वेगवेगळे आकारही तुम्ही देऊ शकतात. आणि अशा पद्धतीचे जर वेफर्स बनवले तर लहान मुलंही खूप आवडीने खातात. तर आपण आता अशाच पद्धतीने सारे वेफर्स बनवून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता, तर अशा पद्धतीने आपण डिझाईनची chips किंवा वेफर्स बनवलेले आहेत. तर आपण चला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बनवूया. तर आपण आता प्लेन chips बनायला घेऊया आता. तर आपले वेफर्स एकदम असे लाल होऊ नये त्यासाठी लगेच आपण काय करायचं, तुरटीच्या पाण्यामध्ये लगेच टाकून घ्यायचं. आज तुरटीच्या पाण्यामध्ये राहून द्यायचं, म्हणजे बिलकुलही लाल होणार नाहीत. चला आपण आता प्लेन वेफर्स बनवूया. आपले आता डिझाईनचे करून झालेले आहेत, तर बिना डिझाईनचे आपण आता करूया. तर अशा पद्धतीने आपण आता सारे वेफर्स बिना डिझाईनचे बनवून घेऊया. असे वेगवेगळ्या याच्यात आकारात डिझाईनमध्ये जर बनवले तर मुलं खूप आवडीने खातात वेगवेगळे आकार दिसल्याच्या नंतर. तर तुम्ही बघू शकतात एकदम पातळ असे आपले वेफर्स बनलेले आहेत बिना डिझाईनचे. पहा, एकदम पातळ करून घ्यायचे आणि आपली किसणी एकदम चांगली त्यामुळे व्यवस्थित येतात. तर मग आता हे वेफर्स का काय करायचं, लगेच पाण्यामध्ये टाकून घेऊया आपण, म्हणजे काय होतं हे लाल होत नाहीत. वेफर्स आपण रात्रभर तुटीच्या पाण्यामध्ये ठेवलेले होतं आणि त्यानंतर आपण हे वेफर्स परत 2-3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीचे आपले हे वेफर्स झालेले आहेत. तर आपण आता चला आपण हे वेफर्स शिजवून घेऊया. तर आपल्याला वेफर्स शिजवून घेण्यासाठी आपण आता पातेल्यामध्ये पाणी जेवढं हवं आहे तेवढं पाणी घेतलेलं आहे. तर आपण आता हे पाणी पूर्णपणे गरम होऊन देऊया, त्यासाठी आपण यावरती आता झाकण ठेवूया. तर आता पाणी थोडं गरम झालेलं आहे, तर यामध्ये आपण आता सेंदो मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला उपवासासाठी ही वेफर्स खाता येतील त्यासाठी आपल्याला जेवढं मीठ हवं आहे तेवढं आपण आता मीठ घालूया. आणि त्यानंतर आपण आता परत थोडी वेळ झाकण ठेवूया, म्हणजे या पाण्याला चांगली उकळी आली पाहिजे. तर आता पाण्याला उकळी आलेली आहे, तर या पाण्यामध्ये आपण आता chips टाकूया. तर आपण आता हे वेफर्स 2 वेळेस पाण्याने स्वच्छ पाण्याने धुतलेले आहेत, लगेच आपण आता गरम पाण्यामध्ये ओतूया.
चिप चिप. आई आई तुझ्या हाताला आग होईल.
हो हो हो, कशाची रे?
आले त्या तुझे हात हात घालून हात आग होईल, हाताने आग होईल तुझ्या.
हां, तर पूर्णपणे आपण पाणी निथळून घ्यायचं आणि त्यानंतर आपण गरम पाण्यामध्ये पातेल्यात टाकायचं. तर जेवढे बसतील तेवढे आपण आता पातेल्यामध्ये टाकूया chips.
तर आपण आता वेफर्स शिजवण्यासाठी आपण पातेल्यामध्ये ठेवलेले आहेत. जास्त वेळ लागणार नाही, 10 मिनिटांमध्येच आपले वेफर चांगल्या प्रकारे शिजले जातील. तर आपण यावरती झाकण ठेवलेलं आहे 10 मिनिटासाठी आणि 10 मिनिटाच्या नंतर आपण चेक करून पाहूया शिजले की कसे. तर आपण आता मध्ये मध्ये थोडंसं चम्मचने हलवायचं, म्हणजे वरचेही आपले chips चांगल्या प्रकारे शिजले पाहिजे त्यासाठी. तर खालचे वर करायचे आणि वरचे खाली गेले पाहिजे आणि परत झाकण ठेवायचं. तर आपण आता 10 मिनिटाच्या नंतर आपले वेफर शिजले की नाही ते पाहूया चेक करून. आपण आता वरचाच वेफर्स घेऊया, म्हणजे चांगला शिजला की नाही ते कळेल आपल्याला. हां, गरम आहे, हात पोळतोय. हां, शिजलेला आहे चांगला. तर आपण आता काढून घेऊया. तर आपण हे वेफर्स पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण आता या गाळणीमध्ये आपण आता टाकूया, म्हणजे पूर्णपणे आपलं पाणी निथळलं पाहिजे. तिने पूर्ण पाणी निथळून गाळणीमध्ये टाकूया. तर आपण आता हे वेफर्समधलं पूर्ण पाणी निथळून द्यायचं चांगलं, 15-20 मिनटं असेच राहून द्यायचे गाळणीमध्ये आणि त्यानंतर वाळू घालायचे, म्हणजे लवकर आपले वेफर्स वाळतील. 2 दिवसाच्या नंतर एकदम कुरकुरीत असे आपले chips वाळलेले आहेत आणि एकदम पांढरे शुभ्र असे वेफर्स आपले तयार झालेले आहेत. तर आपण आता हे वेफर्स तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये आपण आता वेफर्स तळून घेऊया. तर आपण आता तेल निथळून ताटामध्ये काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने सारे वेफर्स आपण तळून घेऊया. एकदम कुरकुरीत आणि पांढरे शुभ्र असे वेफर्स आपले तयार झालेले आहेत. आणि मी बनवलेले वेफर्स तुम्हाला कसे वाटले आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया असेच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.